मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवणार आहे कशी झाली आहे. तर पहा या पद्धतीने तुम्हाला दिसते का, कवर खूप जाड नाही आहे, अगदी व्यवस्थित झाले. तर अशीच झाली पाहिजे, मऊ लुसलुशीत होते एकदम या पद्धतीने. तर नक्की ट्राय करा, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, नागपंचमीत आहे. गेल्या वर्षी आपण पुरणांच्या दिंड्यांची रेसिपी पाहिली होती, अगदी साधी आणि सोपी. यावर्षी सुद्धा आपण नागपंचमीसाठी स्पेशल रेसिपी पाहतोय, ती म्हणजे पातोळ्यांची. पातोळ्या करताना कोणती काळजी घ्यावी, काय प्रमाण असावं, कोणत्या चुका होऊ नये, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी सांगितल्यात. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडला तर ह्यावेळेस हिप करायचे, त्याच्यात लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला मग सुरू करूया. तर आज आपण पातोळ्या करतोय, तर खूप साधे आहेत, सोपे आहे. तर पातोळ्याचं सगळ्यात पहिले आपण सारण करतोय आणि सारणाचं साहित्यच आपण आधी पाहतोय. तर इथं मी गूळ घेतलाय आणि खोबरं घेतलंय. आता खोबरं खाऊन घेतलं जातं. मी काय केलंय, खोवायला खूप वेळ लागतो, जास्त प्रमाण असेल तर मिक्सरमध्ये तुम्ही वाटून रफली जेव्हा तुम्ही वाटून घेता तेव्हा ते सेम खवल्यासारखं होतं, तर तसं करून घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खवून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी इथं वेलची घेतली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता सारणामध्ये. तर चला सगळ्यात पहिले सारणच बनवून घेऊया आधी, आणि मग पातोळ्याचं जे वरचं आवरण असतो ते पाहूया. पातोळ्याचं सारण करतोय, त्याच्यासाठी मी इथे कढई घेतली आहे. कढईत आपण 1 चमचा तूप टाकतोय, खूप जास्त काही टाकायची गरज नाही. तर मी 1 चमचा हे तूप टाकलंय. तुमच्या तुपाच्या भांड्यातलं जे चमचा असतो तेवढंच हे तूप आहे. आणि हे व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं. सगळ्यात पहिले व्यवस्थित मेल्ट व्हायला सुरुवात झाली की आपण खोबरं ॲड करणार आहोत. हे माझं ओला नारळ आहे इथं घेतलेला मी, तो व्यवस्थित मी मिक्सरमधून काढला आहे, तुम्ही खाऊ शकता. तर हा आपण परतून घेणार आहोत. सेम खोवल्यासारखाच होतो तो, वेगळा काही होत नाही. तर चला हे 1-2 मिनटं असंच परतून घेऊया. यातला आपल्याला पाण्याचा अंश काढायचा असतो. 1-2 मिनटं सुरुवातीचे असेच परतून घ्यायचं आणि मग गूळ आपण ॲड करणार आहोत. तर या पद्धतीने खोबरं मी व्यवस्थित परतून घेतले. पाण्याचा अंश पूर्ण नाहीसा करायचा ह्याच्यातला आपल्याला. साईडला खाली तेल सुटायला सुरुवात होते तेव्हा समजायचं की पाण्याचा अंश पूर्ण नाहीसा झालाय. तर व्यवस्थित परतल्यानंतर आपण ह्याच्यात गूळ टाकतोय. तर 1 वाटी खोबरं घेतल्यावर तुम्हाला अर्धी वाटी गूळ पाहिजे. हे बरोबर प्रमाण आहे सारणाचं तुमच्या. तर हे मी परतून घेते. आता जोपर्यंत गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत असंच परतून घ्यायचं आहे. तुम्ही गूळ खिसूनसुद्धा ॲड करू शकता, काही हरकत नाही. या पद्धतीने त्याच्यात मी गूळ परतून घेते. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतात तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तळून टाकू शकता, आपण जसं शिऱ्याला वगैरे टाकतो तसं. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही खोबरं तुमचं 1-2 मिनटं परतताय त्याच टायमाला तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर आता हे गूळ मेल्ट होत आलाय, आपण आणखी 1-2 मिनटं असंच परतणार आहोत. टोटल 7 मिनटं आपण हे परतलंय. सुरुवातीचे 2 मिनिट फक्त खोबरं आणि परत गूळ या पद्धतीने. जर गूळ बारीक असेल तर कमी वेळसुद्धा लागू शकतो. मी फोडून घेतला होता, तुम्ही किसून पण घेऊ शकता. तर व्यवस्थित परतून घेतले या पद्धतीने. पहा, असं झालं पाहिजे तुमचं सारण. आता हे थंड होईल, आपण साईडला ठेवून देणार आहोत. त्याच्या आधी आपण वेलची पूड एक ॲड करणार आहोत याच्यात. तर हे आधी मी गॅस बंद करते, व्यवस्थित झाले सारण आणि वेलची पूड आपण ॲड करणार आहोत. त्याच्यात मी वेलची पूड ॲड करते आणि हे साईडला ठेवून टाकते. तर माझ्याकडे इथे वेलची पूड आहे, ती ॲड केली आहे. आता 1-2 टर्न द्यायचे ह्याला, म्हणजे हलवून घ्यायचं आणि हे साईडला ठेवून द्यायचं. आता हे जसं जसं थंड होतं तसं तसं थिक होतं, हे पण लक्षात घ्या. तर चला मी साईडला ठेवून देते आणि आपण वरचं कवर जे असतं पातोळ्यांचं ते करणार आहोत. तर पातोळ्यांचं वरचं आवरण बनवण्यासाठी काय काय लागणार आहे मी ते सांगते तुम्हाला. तर तांदळाचं पीठ लागणार आहे आपल्याला. जेवढं खोबरं घेतलं होतं तुम्ही तेवढंच मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. जेवढं तांदळाचं पीठ असतं तेवढंच पाणी तुम्हाला लागणार आहे, थोडंसं मीठ लागणार आहे आणि तूप लागणार आहे. तर चला सुरुवात करूया पातोळ्यांच्या वरचं आवरण बनवायला. पातोळ्यांचं वरचं कवर बनवण्यासाठी इथं मी कढई घेतली आहे, मुद्दामून मोठी घेतली आहे हलवता यावं म्हणून. त्याच्यात मी 1 वाटी पाणी ॲड केली आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ, खूप जास्त पण नाही करायचं. तर मी 1 चमचा तूप ॲड केलं याच्यात या पद्धतीने, पुरेसं होतं. आता हे आपण मेल्ट होऊ देऊया, पाणी उकळू देऊया. पाण्याला व्यवस्थित उकळी आणायची. आता इथं पाण्याला व्यवस्थित उकळी आली तर आता आपण पीठ मिक्स करून घेतोय व्यवस्थित. एक गोष्ट लक्षात ठेवायची की पीठ मिक्स करताना तुम्हाला गॅस बारीक करायचा आहे, म्हणजे उकळी एकदम तुमची निवांत होते. आणि मग त्याच्यात तुम्हाला हे पीठ ॲड करायचं आहे. हलवताना ॲड करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आणि हे मिक्स करून घ्यायचं तुम्हाला आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे या पद्धतीने. तर इथे मी बाकीचं पण पीठ ॲड केलं. आता गुठळ्या होऊ द्यायचं नाही आणि तुम्हाला हे हलवत राहायचं आहे. 1 कप पिठासाठी 1 कप पाणी वापरलं होतं इथं आपण या पद्धतीने.
अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, हे लक्षात घ्या. इथं सगळ्यात महत्त्वाचं गुठळ्या न होऊ देणं हे आहे. आता हे मी व्यवस्थित मिक्स केले. आता झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. तर चला मी झाकण ठेवते. मी झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घ्यायची. 2 मिनटं ते 3 मिनटं इनफ होते. वाफवायला ठेवून 2 मिनटं झालेत आपले. आता मी लगेच झाकण नाही काढत आहे, आपण हे असंच ठेवणार आहे. आणखी 5 मिनटं आणखी आपण असंच ठेवणार आहोत आणि गॅस बंद करून ठेवणार आहोत हे मात्र. तर चला, म्हणजे काय होईल, व्यवस्थित उकड तुमची वाफेल आणि थंड पण होईल थोडीशी, जेणेकरून तुम्हाला मॅश करणं परत सोपं जाईल. तर चला हे आपण 1-2 मिनटं अशीच ठेवूया गॅस बंद करून. आता 2 मिनटं झालेत. आता आपण ताट काढणार आहोत आणि लगेच ग्लास घ्यायचा कढईत किंवा तुम्ही खाली काढून सुद्धा मॅश करू शकता याला. या उकडीला तुम्हाला मॅश करायचं असतं पटकनी, कारण मग तुम्हाला या पद्धतीने हे मॅश करून घ्यायचं असतं. कधी पण ग्लास, तांब्या, फुलपात्र असं घेऊन हे असं मॅश करायचं आणि ह्याचा एकसंध गोळा करायचा असतो या पद्धतीने. तर चला मी साईडला काढून घेते याला. हे आता मॅश करून आणि एक गोळा तयार करते, जसं आपण कणकेचा गोळा करतो तसं. इथं हे मी साईडला काढून घेतलंय. आधी आपण ह्यानी व्यवस्थित ग्लासनी मॅश करून घेतलं होतं आणि परत असं कणकेचा गोळा मळायचा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पीठ गरम असतानाच करायच्या आहेत. पीठ गरम असतानाच ह्या गोळा मळायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. तर चला मी हा गोळा मळून घेते. होत आलाय माझा जवळजवळ आता. हा गोळा तयार झालाय. आता ह्याचे छोटे छोटे गोळे काढायचे आपल्याला एकदम, आणि आपल्याला पातोळी आता बनवून घ्यायची या पद्धतीने. या पद्धतीने गोळे काढायचे तुम्हाला छोटे छोटे. तर असं केळीचं पान घ्यायचं, हा उंडा घ्यायचा तुमचा आणि ह्याला प्रेस करायचे. तर सुरुवातीला जेव्हा पीठ गरम असतं तेव्हा सोपं जातं. तर या पद्धतीने पातळ एकदम तुम्हाला प्रेस करून घ्यायचं, हे लक्षात घ्या. आणि हळदीच्या पानावर केल्या जातात, त्याच्यामुळे मी ह्याला लंबुळका आकार देते. तुम्हाला हवं त्या म्हणजे गोल आकार केला तरी चालेल. एकदम पातळ असं प्रेस करत जायचं आहे. या पद्धतीने मी करून घेतले. आता आपल्याकडे जे सारण होतं, जे थंड झालं आहे आपलं, ते आपण याच्यावर ॲड करणार आहोत व्यवस्थित असं. तर चला मी ॲड करून घेते. तर इथं माझ्याकडे सारण आहे आपण बनवलेलं, ते उभं ॲड करून घ्यायचं. तुम्हाला हवं तेवढं सारण तुम्ही ॲड करू शकता या पद्धतीने. आणि जशी करंजी फोल्ड करतो तसं फोल्ड करायचं. फक्त करंजीला आपण डिझाईन वगैरे करतो, तर ह्याला डिझाईन वगैरे करायची गरज नसते. हे मी तुम्हाला दाखवते, हे पहा, ह्यानी प्रेस करायचं या पद्धतीने.
व्यवस्थित. तर चला मी सगळ्या पातोळ्या अशाच भरून घेणार आहे व्यवस्थित. तर इथं माझ्याकडे हे सगळ्या पातोळ्या करून तयार आहेत. आता आपण ह्याला स्टीम करणार आहोत. चला तर मग स्टीमिंगची प्रोसेस सुरू करूया. आपण स्टीम करणार आहोत, त्याच्यासाठी मी इथं पातेले घेतले. त्याच्यासाठी स्टीम करण्यासाठी मी इथं गाळे घेतले, जे आपण भात वगैरे काढतो ते. त्याचा उद्देश हा होता की सगळ्या व्यवस्थित बसाव्यात पातोळ्या, म्हणून गाळणी घेतली ही. याच्यात व्यवस्थित बसतात आणि वाफल्या पण पटकन जातात, त्याच्यामुळं तुम्ही चाळणी किंवा तुमच्या घरातलं स्टीमर यूज करू शकता. पातेल्यात पाणी आहे, पाण्याला एकदा उकळी आली की आपण पातोळ्या स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. चला तर मग स्टीम करून घेऊया. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि आता आपण स्टीम करायला सुरुवात करणार आहोत. तर चला स्टीम करायला सुरुवात करूया. तर एक लक्षात घ्या, मी इथं थोडंसं मुडपून ठेवणार आहे जेणेकरून पातोळ्या सगळ्या बसाव्यात व्यवस्थित, पूर्ण पातोळी त्याच्यासाठी. तर चला मी सगळ्या पातोळ्या अशाच ठेवून घेते व्यवस्थित, जेणेकरून ह्यात बसाव्या. एकावर एक ठेवल्या तरी चालतात, याच्यावर पातोळ्या स्टीम होतात. आणि तुम्हाला गॅस बारीक करायचा आहे एकदा उकळी आल्यानंतरून, आणि बारीक गॅसवरती तुम्हाला पातोळ्या स्टीम करून घ्यायच्यात. तर चला मी सगळ्या पातोळ्या अशाच ठेवते. तर इथं मी ह्या सगळ्या पातोळ्या ठेवल्यात. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि स्टीम करून घेणार आहोत. चला याच्यावर मी झाकण ठेवते बरंच बरोबर या मापाचं, आणि हे 15 मिनटं तुम्हाला स्टीम करून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त 15 मिनटं. जास्त जर तुम्ही स्टीम केलं तर जसं जसं म्हणजे गरम असतानाच पातोळ्या चांगल्या लागतात आणि वेळ जाईल तसं तसं त्या चांगल्या लागत नाहीत. तर चला 15 मिनटं बारीक गॅसवर स्टीम करून घेऊया. तर आता आपण उघडून पाहणार आहोत. जवळजवळ 15 मिनटं झाले त्याला. तर मी काढतीये या पद्धतीने, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, 15 मिनटं इनफ होतात. आता मी सगळ्या साईडला काढून घेते आधी, मग आपण उघडून पाहूया. तर आता आपण ओपन करून पाहणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते. तर पाहिलं का, अप्रतिम झालं आणि खूप वाफाळते आहेत. काढताना थोडी काळजी घ्यायची, तुटण्याची शक्यता पण असते. तर या पद्धतीने. तर चला सर्व पातोळ्या मी अशाच साईडला काढून घेते. इथे एकदम झटपट या आपल्या पातोळ्या तयार आहेत. तर पहा अप्रतिम झाल्यात आणि तुम्हाला आतमधलं सारण सुद्धा दिसत असेल. अशाच हव्या आहेत आपल्याला, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.